खरं तर गेल्या चार पाच दिवसापूर्वी वाल्मिकी समाजातील तरुण, अक्षरशः वीस वर्षाच्या आतील तरुण असेल, त्याची खरं तर गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी भर चौकात हत्या केली आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही यश ढाका कुटुंबियाच्या घरी गेलो. ढाका कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांचं सांत्वन केलं. परंतु तिथे गेल्याच्या नंतर असं लक्षात आलं की ढाका कुटुंबीय हे वाल्मिकी समाजातील अतिशय महाराष्ट्रात मायक्रो असणारा समाज आणि त्याचे वडील, यशचे वडील हे पत्रकारितेमध्ये असणारे आणि ते इतक्या पत्रकारितेत असणाऱ्या सुद्धा असताना सुद्धा या जिल्ह्यातील अनेक नेते स्वतःला न्यायदाते म्हणून घेतात, कुणावर अन्याय झाला तर आम्ही समोर येतोय असं बोल बोलतात. परंतु यश ढाकांची निर्घृणपणे हत्या झाली, त्याच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी किंवा यश ढाकांना न्याय मिळावा यासाठी या राज्यातील स्वतःला मशीमा म्हणून घेणारे आणि आमचे खरं तर अंबड तालुक्याचे घर जावाई आणि सासऱ्याचे पडून तुकडे मोडत असणारा जरांगे, जो संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणात प्रेसवर प्रेस प्रेसवर प्रेस घेत होता आणि तिथं फक्त याचं कारण होतं की तिथले आरोपी वंजारी होते आणि यश ढाका प्रकरणामध्ये मराठा आरोपी आहेत. आणि त्यावेळी आम्ही सुद्धा बोलत होतो किंवा संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. परंतु आज आमचे अंबडचे घर जावई याच्यामध्ये अक्षरशः तोंड दाखवायला तयार नाहीत.